संभाजीनगरसह मराठवाड्यामध्ये दुष्काळाची भीषणता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ज्या धरणांवर वैजापूर शहरासह आसपासच्या खेड्यांची तहान भागते, शेती पिकते, तीच कोरडी ठाक पडली आहे. मान्सूनच्या आगमनापर्यंत परिस्थिती आणखी गंभीर होण्याची स्थिती आहे. सरकारनं वेळीच पावलं उचलावीत अशी मागणी नागरिक करताना दिसत आहेत. पाहूया दुष्काळाच्या या दाहकतेविषयीचा सविस्तर रिपोर्ट. दिवसेंदिवस सूर्याचा कोप वाढतोय. त्याच्या दाहकतेनं जमिनीतला थेंब अन थेंब शोषून घेतल्यामुळं जमीन भेगाळली आहे. त्याच भेगांमधून बाहेर पडणाऱ्या उष्ण झळा, अधूनमधून तापलेल्या वाऱ्याची येणारी झुळूक तापलेल्या धुळीचं वादळ घेऊन वाहतीये. एखाद्या उजाड माळरानासारखी दिसणारी ही दाहक दृश्य संभाजीनगरच्या वैजापूर नजीक असलेल्या नारंगी सारंगी धरणाची आहेत. ज्या धरणात अडवण्यात येणाऱ्या पाण्यावर वैजापूरसह आसपासच्या गावांची तहान भागते. हजारो हेक्टरवरची शेती फुलते, त्या शेतीत पिकं डोलतात. त्या धरणातच इतकी भयावह परिस्थिती आहे. मग वैजापुरासह आसपासच्या गावात किती भीषण परिस्थिती असेल.
बोर दहेगाव मध्यम प्रकल्पामध्ये झाले 3-4 वर्षापासून पाणी नाही. जनावरांची वणवण होते, माणसांची सुद्धा वणवण होते, भटकंती होते. जनावरांना चारा नाही, पिण्यासाठी पाणी नाही. हजारो लोक आहे, हजारो म्हणल्यापेक्षा लाखांपेक्षा जास्त लोक या धरणावर अवलंबून आहे आणि 1000 किंवा 10,000 हेक्टरपेक्षा जास्त जमिनी या धरणावर अवलंबून आहे. आता सध्या शासनानं जे टँकर आहे, काही ठिकाणी टँकर चालू आहे, काही ठिकाणी टँकर चालू नाही. लोकांची भटकंती होते पाण्यासाठी, जनावरांना सुद्धा पिण्यासाठी पाणी नाही. या ठिकाणी शासनानं उपाययोजना केली पाहिजे.
या कोरड्या ठाक धरणाच्या जमिनीत कुठं कुठं अजूनही पाण्याचा अंश उरलाय. त्यामुळं कुठं थोडीशी हिरवळ तर कुठं सुकलेलं गवत नजरेला पडतंय. त्या उरल्या चाऱ्यावर रणरणत्या उन्हात शेळ्या, मेंढ्या, गुराढोरांना जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. वैजापूरसह आसपासची नारंगी सारंगी धरण तहान भागवतं. 30 एप्रिलपासून धरण कोरडं ठाक पडलंय. वैजापूर शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यामुळे आणखी गंभीर झालाय. नारंगी धरणावर शहरातील सुमारे 80,000 ते 1 लाख नागरिक अवलंबून आहेत. या धरणामुळे आजूबाजूच्या 8-10 खेड्यांची सुद्धा तहान भागते.
पाण्याअभावी या धरणावर अवलंबून असलेल्या हजारो हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना गुरांना चारा मिळणं सुद्धा कठीण झालं आहे. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर चारा छावण्या आणि पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न सोडवावा अशी मागणी शेतकरी करतायत. मान्सूनच्या सरी बरसेपर्यंत ही धडपड सुरूच राहणार आहे. तो वेळेत बरसला तर तहान भागेल, मात्र त्यानं लहरीपणा दाखवत उशीर केला तर पाण्यासाठी, गुरांच्या चाऱ्यांसाठी वणवण करण्याची वेळ येण्याची भीती आहे. तर दुसरीकडं वैजापुरातील दहेगाव बोर धरणाची परिस्थिती सुद्धा नारंगी सारंगी धरणासारखीच दिसतीये. त्या धरणावर अवलंबून असलेल्या नागरिकांसमोर पिण्याच्या पाण्याचा आणि गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न उभा ठाकलाय.
मराठवाड्यात सध्या भीषण दुष्काळ आहे आणि त्यातल्या आता छत्रपती संभाजीनगरचा जर विचार आपण केला तर अनेक प्रकल्प सध्या कोरडे ठाक पडलेले आहे, तर उरलेले प्रकल्प देखील आता कोरडे पडण्याच्या मार्गावर आहे. वैजापूरमधलाच दुसरा एक प्रकल्प आहे बोर दहेगाव. आपण पाहू शकतो की हा धरण आहे बोर दहेगाव या ठिकाणचा आणि अशा पद्धतीचा कोरडा ठाक हा धरण पडलेला आहे. अशा भेगा या जमिनीला धरणाच्या पडलेला आहे. आपण स्पष्टपणे पाहू शकतात की थेंबभर पाणी देखील या तलावामध्ये आज घडीला राहिलेलं नाही. या तलावावरती जवळपास हजारो हेक्टर जमीन अवलंबून आहे, शेती अवलंबून आहे. त्याचबरोबर अनेक गावातील हजारो लोक या धरणावर अवलंबून आहे, तरी देखील आज या धरणामध्ये थेंबभर पाणी नाहीये.
संभाजीनगरच्या खडकोलीतील चक्रधर स्वामींचं मंदिर मागची सुमारे 50 वर्ष ते जायकवाडी धरणाच्या जलसाठ्याआड दडलंय. या 50 वर्षात फक्त दोनदाच त्या मंदिराचं दर्शन घडलं. त्यावरून दुष्काळाची परिस्थिती संभाजीनगरात दिवसेंदिवस किती गंभीर होत चालली आहे हे स्पष्ट होत आहे. आता आसमानी आणि सुलतानी दोन्हीकडं आशेनं डोळे लावून होरपळलेले, घामाळलेले चेहरे बसले. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरला तर येत्या काही दिवसात परिस्थिती बदलण्याची शक्यता आहे. पण तोवर तग धरून राहण्यासाठी सुलतानीनं म्हणजेच सरकारनं जलद गतीनं हालचाली कराव्यात. तहान भागवण्यासाठी जास्तीत जास्त टँकर आणि जनावरांना जगवण्यासाठी चाऱ्याची सोय करावी. मायबाप सरकारला हीच विनंती. संभाजीनगरहून सचिन जिरेसह रशीद इनामदार, pudhari News.